पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. बकरी ईद निमित्त पलूस बाजार समितीत बोकड खरेदीसाठी गर्दी, तब्बल कोटींची उलाढाल. कृषी उत्पन्न बाजार समिती पलूस. माननीय नामदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब बाजार आवार पलूसमध्ये मंगळवारी आठवडी बाजार बकरी ईद निमित्त सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने शेतकरी, व्यापारी बोकड विक्रीकरता आले होते. तसेच बोकड खरेदीकरता कराड, मिरज, सांगली, विटा, रत्नागिरी, चिपळूण, इचलकरंजी, तासगाव, इस्लामपूर व सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून बोकड खरेदी करण्याकरिता खरेदीदार आले होते. जास्तीत जास्त मागणी बोली साठ हजार पर्यंत झालेली असून खरेदी व्यवहार पस्तीस हजार पर्यंत झालेला आहे. आज जवळपास पाचशे साठ आवक झालेली आहे, तर तीनशे पंधरा विक्री झालेली आहे. उलाढाल जवळजवळ नव्वद लाखांपर्यंत झालेली आहे. तसेच बाजार समिती पलूसचा जनावरे, शेळ्या, मेंढ्या, बोकड आठवडी बाजार मंगळवार पूर्वीप्रमाणे मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. तरी सर्व शेतकरी, व्यापारी व खरेदीदार यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन बाजार समिती सभापती सतपाल साळुंके व उपसभापती संजय पवार व संचालक शिवाजी जाधव, शशिकांत पवार, कुमार माळी, सुदीप गडदे यांनी केले.